नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाटगे यांच्या प्रयत्नातून मजरेवाडी गुरुदत्त कारखाना रस्ता काँक्रिटीकरणाचं काम पूर्ण. महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या सहकार्यातून व श्री गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाटगे यांच्या विशेष प्रयत्नातून जिल्हा प्रमुख मार्ग ब्याण्णववरील मजरेवाडी पेट्रोलपंप ते श्री गुरुदत्त साखर कारखाना या मार्गावरील रस्ता काँक्रिटीकरणाचं काम पूर्ण झालं असून वाहनाची वाहतूक सुरू झाली आहे. हा या रस्ता काँक्रिटीकरण कामामुळे वाहतूक सुकर झाली असून शेतकरी, विद्यार्थी, कामगार तसेच गुरुदत्त कारखान्याकडे जाणाऱ्या वाहनांना मोठा दिलासा मिळाला आहे. पावसामुळं व अवजड वाहनामुळं डांबरीकरण झालेल्या या रस्त्यामध्ये मोठे खड्डे पडले असून रस्ता खचला होता. त्यामुळे हा रस्ता चांगला व्हावा यासाठी नागरिकांनी श्री गुरुदत्त शुगरचे चेअरमन माधवराव घाटगे यांच्याकडे मागणी केली होती. श्री घाटगे यांनी या रस्त्याच्या कामाबद्दल राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा केला. महाराष्ट्र राज्याच्या सन दोन हजार चोवीस पंचवीस अर्थसंकल्पामध्ये प्रमुख जिल्हा मार्ग प्रजिमा ब्याण्णव मजरेवाडी पेट्रोलपंप ते गुरुदत्त साखर कारखाना हा रस्ता साडेसात मीटर रुंदीने काँक्रिटीकरण करणे या कामासाठी दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. मागील दोन महिन्यामध्ये या रस्त्याचं काम सुरू होऊन हा रस्ता पूर्ण झालाय. सध्या या रस्त्यावरून वाहनांची वाहतूक सुरळीतपणे सुरू आहे. काम नियोजित वेळेत पूर्ण झाल्यामुळे ग्रामस्थांनी व वाहन चालकांनी समाधान व्यक्त केलं आहे. तसेच श्री गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाटगे यांचे आभार मानले.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा jaysingpur nagarinews channel.